नमस्कार, मी सरफराज अहमद. देशभर निवडणुकीचा माहोल आहे. आज आपण बीड शहरात आहोत. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. बांधकाम मजूर देखील इथे मोठ्या प्रमाणात मिळतात. पुणे, मुंबई शहरामध्ये बीडचे बांधकाम मजूर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतात. बीड जिल्ह्याला सांस्कृतिक आणि राजकीय इतिहास देखील मोठा आहे. कंकालेश्वराचं मंदिर असेल किंवा माझ्या मागे असलेला हा शहंशावलीचा दर्गा, असा समृद्ध असलेला सांस्कृतिकदृष्ट्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी आपल्या ओळखीसह राज्यभर प्रसिद्ध असलेला हा जिल्हा आज एका वेगळ्या कारणानं चर्चेत आलाय. बीड जिल्ह्यातल्या मुस्लिम तरुणांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होण्यासाठी पहिल्यांदाच निवडणुकीचा अजेंडा समाजासमोर ठेवलाय. राजकीय पक्षांसमोर देखील तो मांडलाय आणि वेगवेगळ्या उमेदवारांना देखील तो दिलाय. हा अजेंडा नेमका काय आहे, या अजेंडामध्ये त्यांच्या मागण्या काय आहेत, लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी होण्याआधी ते नेमकी अशी का भूमिका घेत आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा अजेंडा ज्यांनी बनवला ते सुफियान मनियार, समीर सरकार आणि इम्रान शाह हे तीनही तरुण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आवाज मराठीच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही हा जो निवडणुकीचा मुद्दा किंवा निवडणुकीचा अजेंडा बनवलाय, याची संकल्पना नेमकी कुठून घेतली आहे, का करावंसं वाटलं हे तुम्हाला?
जसे की भारतामध्ये निवडणुकीचे जेव्हा डिक्लेअर झालं की इलेक्शन होणार, तर आचारसंहिता लागल्यानंतर प्रत्येक समाजाने आपले आपले मुद्दे पुढे घेऊन राजकारणामध्ये गिव्ह अँड टेकची पॉलिसी वापरली होती. परंतु मुस्लिम समाजाने हा राजकीय जे वातावरण होतं, ह्या वातावरणामध्ये सरेंडरची भूमिका वापरता गिव्ह अँड टेकची भूमिका न वापरली. आम्ही हे प्रयत्न केले की बीड जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाज कमीत कमी तीन ते साडेतीन लाख मुस्लिम मतदार आहे, परंतु ह्या मतदारांचे जे मुद्दे आहे, त्यांचे जे प्रमुख मागणी आहे, ह्यावरती कुणीही डिस्कस करत नव्हतं, कोणीही यावरती बोलत नव्हतं. तर आम्ही समविचारी तरुणांनी बसून ते मुद्दे अगोदर काढले. हे मुद्दे काढल्यानंतर आम्ही थोडं सतरा मुद्दे काढले आणि हे मुद्दे आम्ही असं ठरवले की हे मुद्दे घेऊन आम्ही प्रत्येक जे पक्षाचे उमेदवार आहे त्यांच्याकडे हे मुद्दे घेऊन जाणार आहोत आणि समाजाकडे हे मुद्दे घेऊन जाणार, त्यांना सांगणार की हे मुस्लिम समाजाचे जे मुद्दे आहे ह्या मुद्द्यावरती तुम्ही चर्चा करा, ह्या मुद्द्यावरती तुम्ही डिस्कस करा, असं आम्ही हे सुरू केलं होतं.
आत्ता तुम्ही एक शब्द वापरला की सरेंडर करतायत किंवा शरणागती पत्करतायत. तर शरणागती म्हणजे नेमकी काय, किंवा कुणीच अशी भूमिका घेतली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, अशी भूमिका घेतली नाही.
किंवा अशा तडजोडी ज्या राजकारणामध्ये होतात की आमच्या या मागण्या आहेत आणि आम्ही तुम्हाला समर्थन देऊ किंवा तुमचा अजेंडा आम्हाला सांगा, अशी कोणती भूमिका उमेदवारासोबत चर्चेची कोणी घेतली नाही,
नाही, नक्कीच नाही. कारण की आपण ज्या देशात राहतात तो भारत देश हा लोकशाही दो पार्लिमेंटरी democracy कंट्री आहे. पार्लिमेंटरी democracy मध्ये राजकारणाद्वारे तुमच्या भविष्याचा विचार केला जातो, भविष्याची जी रूपरेखा आहे ठरवली जातं आणि तुम्ही पॉलिटिक्स करताना गिव्ह अँड टेकची पॉलिसी तुम्ही ठेवली पाहिजे. एका पक्षाला किंवा एका विचारधारेला तुम्ही गिव्ह अँड टेक न करता, म्हणजे तुमचे काही मुद्दे आहेत ते
म्हणजे एकाच उमेदवाराला थेट पाठिंबा देणं किंवा एकाच राजकीय पक्षाच्या मागे वाहत जाऊ नये असं तुम्हाला वाटतं?
थेट पाठिंबा हो, असं आम्हाला वाटतं. कारण की तुम्ही जेव्हा अलग करतात, विकेंद्रित राजकारण,
म्हणजे विकेंद्रित राजकारण करावं, प्रत्येक पक्षाशी संवाद साधावा ही तुमची भूमिका आहे.
प्रत्येक उमेदवाराची, प्रत्येक पक्षाची तुम तुम्ही संवाद साधावा. कारण की संवादाचे दार तुम्ही बंद करून एकाच पक्षाच्या मागे जर तुम्ही जाणार असेल, उद्या ते सत्तेमध्ये आल्यानंतर किंवा सत्तेतून बाहेर गेल्यानंतर ते तुमच्यासाठी काय करणार आहात किंवा सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचं
आता आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा समोर येतो की तुम्ही एकाच पक्षाच्या मागे वाहत जाऊ नका अशी एक भूमिका तुम्ही घेताय आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मुस्लिम उमे मतदार उभा आहे अशी एक परिस्थिती निर्माण केली गेली आहे किंवा तशा पद्धतीचं वातावरण उभं केलं गेलं आहे.
बरोबर. हो, असं वातावरण उभं केलं. त्याच दरम्यान आम्ही असं ठरवलं की जर समाज एका पक्षाला किंवा एका विचारधारेला मत देत आहे तर आपण राजकीय राजकारण केलं पाहिजे. राजकारण म्हणजे गिव्ह अँड टेक केलं पाहिजे, पक्ष कोणताही असो.
म्हणजे पक्ष को पक्ष कोणताही असो तुम्हाला काही देणं घेणं नाही, तुमच्या मुद्द्यांवर तुमच्या अजेंड्यावर जो काम करायला तयार आहे आणि तुमच्याशी संवाद साधायला तयार आहे किंवा तुमच्या मागण्या पूर्ण करणार आहे त्याच्यासोबत तुम्ही जायला तयार आहात.
नाही, त्याच्यावर समाज तयार आहे.
आता तुमच्या मला एक सांगा, तुमच्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत? आता बीड जिल्ह्यामध्ये बांधकाम मजूर मोठ्या प्रमाणात आहेत, बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार देखील मोठ्या प्रमाणात आहेत, बीड जिल्हा हा मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो, तर इथला मुस्लिम समाज देखील विशेष प्रगत असा नाही आहे. तर मुस्लिम समाजाच्या, बीड जिल्ह्याच्या मुस्लिम समाजाच्या राष्ट्रीय पातळीवरच्या नव्या नव्हे तर बीड जिल्ह्याच्या मुस्लिम समाजाच्या मागण्या नेमक्या काय आहेत किंवा अजेंडा नेमका काय आहे?
मुस्लिम समाजाच्या बीड जिल्ह्यातील मागण्या सर्वात अगोदर आपण बघितलं गेलं तर सर्वात जास्त ऊसतोड मजूर जे मुस्लिम समाजातला आहे.
ऊसतोड मजूर देखील मुस्लिम समाजातले जास्त आहे, प्रमाण किती आहे?
ऊसतोड मजूर पण मुस्लिम समाजातला आहे. प्रमाण ते पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त आहे.
म्हणजे ऊसतोड मजुरांमध्ये पन्नास टक्के मुसलमान आहेत.
हो, मुसलमान आहे आणि ते आपलं घरदार सोडून दुसऱ्या जिल्ह्यात, दुसऱ्या राज्यात जाऊन ते ऊसतोडी करतात.
हा,
त्याच्यामुळं त्यांच्या विद्या त्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागते.
शाळाबाह्य मुलांची संख्या देखील जास्त असेल याच्यामुळे.
भरपूर जास्त आहे. आणि ज्या प्रकारे त्यांच्यावर शाळा शाळाबाह्य विद्यार्थ्यांवर जसं प्रक्रिया करून त्यांना शाळेत टाकावं टाकायला पाहिजे प्रशासनानं, ते पण प्रशासन याच्या मागं
हा हा आता इथे साखर शाळा वगैरे सुरू केल्या होत्या मध्यंतरी शासनानं, त्याचा काही परिणाम दिसला नाही?
नाही, काही परिणाम झालेला नाही आहे.
साखर शाळांचाही काही परिणाम झाला नाही?
काहीच परिणाम झालेला नाही आहे. बीड शहरात तर, बीड तालुक्यात तर काहीही प्रमाण वाढलेलं नाही आहे शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात जास्त बांधकाम मजूर बीड जिल्ह्यातच तुम्हाला भेटणार आहे.
हो, पुणे मुंबईमध्ये सर्वाधिक मुस्लिमांमध्ये.
पुणे मुंबई हां पुणे मुंबईसारख्या जिल्ह्यात इथं मी तुम्हाला सांगतो, अगोदर शिक्षण संरक्षण तर नाहीच नाही. शिक्षण आज मी स्वतः मी स्वतः एम ए बी एड विद्यार्थी असूनही मला आत्तापर्यंत कुठलंही शासकीय नोकरीमध्ये मला काही भाग मिळालेला नाही आहे.
संरक्षणाचा मुद्दा काय आहे तुमचा? हा, आरक्षण वगैरे नाही.
आरक्षण अस नसल्यामुळं मला काही भेटलेलं नाही आहे, काहीच भेटत नाही आहे.
जातींना जे आरक्षण आहे ते तरी मिळतं का? अच्छा,
त्याच्यामुळं मला जे येतं भविष्यात जे येतं मला बीड जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन काम करण्याची, स्थलांतरित होऊन मला तिथं कामधंदा करावा लागणार आहे.
स्थलांतरित व्हावं लागतं. आत्ता अनेक प्रश्न असे होते जे वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात. प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांच्या काही ठराविक समस्या असतात, देशपातळीवर असेल, राज्य पातळीवर असेल, त्याची चर्चा केली जाते. बीड शहराच्या मुस्लिम समाजाचे नेमके प्रश्न कोणते आहेत, त्याच्याविषयी कोणती चर्चा तुम्हाला घडवून आणायची आहे?
आपण जसं बरोबर म्हणले की नॅशनल इश्यूवरती सगळे चर्चा करतात, लेकिन स्थानिक जे मुद्दे आहेत त्यावरती कोणीही चर्चा करत नाही. आम्ही जे फोकस केलेले आहे ते मुस्लिम समाजाचे इथले स्थानिक जे मुद्दे आहेत त्यावरती. आरोग्याचा खूप मोठं प्रॉब्लेम आहे मुस्लिम वस्त्यामध्ये.
मुस्लिम वस्त्यांमध्ये रुग्णालय वगैरे आहेत का इथल्या
नाही, नव्वद टक्के मुस्लिम वस्त्यामध्ये रुग्णालय नाही, त्यांच्यापासून लांब.
नगरपालिकेची किंवा
नगरपालिकेच्या जिल्ह्यात एक पण रुग्णालय नाही, एक आहे तर ते पण बंद अवस्थेमध्ये आलेलं आहे.
आरोग्य केंद्र देखील नाही आहेत मुस्लिम वस्त्यांमध्ये?
आरोग्य केंद्र नाही, शाळे नाही, बालवाड्या जे मंजूर झाले होते जिल्हा परिषदद्वारे,
नगरपालिकेच्या शाळा किती आहेत मुस्लिम वस्त्यांमध्ये? उर्दू असेल किंवा प्राथमिक, एकही नाही आहे.
एक पण एक पण नाही, एक पण नाही. जिल्हा परिषदचे दोन चार आहे पण शहरामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये घेतात, त्यांना पर्याय नाही ना.
मुस्लिम मुलं शिक्षण कुठं घेतात? प्रायव्हेट कोणत्या शाळा आहेत तिथे?
उर्दू जास्त उर्दू बहु उर्दू माध्यमिक शाळा आहे.
उर्दूच्या उर्दूच्या अशा शिक्षण संस्था आहेत काही?
हो, खूप मोठी त्या अंजुमन इशात तालीम खूप मोठी संघटना आहे, जय हिंद संस्था आहे. ह्या संस्थेचे खूप मोठे कॅम्पस उभे राहिलेले आहे, त्यामध्ये मुस्लिम विद्यार्थी जे जाऊन शिक्षण घेत आहे.
हा, त्यांच्या स्कॉलरशिपचा काही प्रश्न असेल किंवा
स्कॉलरशिपचा हा मुद्दा आम्ही सर्वात जास्त फोकस केलेला आहे की मागच्या वर्षी सेंट्रल government जे केंद्र शासनाने पंधरा दोन हजार नऊला प्रधानमंत्री होते जेव्हा मनमोहन सिंग, त्यांनी पंधरा सूत्री कार्यक्रम सुरू केलं होतं मुस्लिम समाजाच्या सर्वगुण विकासासाठी. त्या पंधरा सूत्री कार्यक्रमावरती अंमलबजावणी करत होते, परंतु मागच्या काही वर्षापासून ते अंमलबजावणी होत नाही. आणि दोन वर्षापूर्वी हो पाठपुरावा आम्ही केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयापर्यंत आम्ही लेटर पाठवलेले, मेल पाठवलेले.
याच्यासाठी काही पाठपुरावा केलाय तुम्ही लोकांनी इथून?
दोन वर्षापूर्वी त्यांनी प्री मॅट्रिक स्कॉलरशिप बंद केलेली आहे. एका जागेवरती म्हणतात की मुस्लिम समाजात शिक्षणाच्या प्रवाहामध्ये यावं, लेकिन साधन देण्याचे साधन प्री मॅट्रिकची स्कॉलरशिप बंद केलेली.
अच्छा, आणि दुसऱ्या बाजूला प्री मॅट्रिक स्कॉलरशिप वगैरे बंद आहे.
दहावी आणि अकरावीच्या मुल अकरावी बारावीच्या मुलींसाठी जे बेगम हजरत महल स्कॉलरशिप भेटत होती ते स्कॉलरशिप बंद केलेली आहे. उच्च शिक्षणासाठी जे स्कॉलरशिप भेटत होती मौलाना आझाद फाउंडेशनमार्फत, ते फाउंडेशनमार्फत ते फाउंडेशन बंद केलेले आहे. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी मुंबईच्या हज हाऊसमध्ये एक I U P S C centre सुरू केलं होतं आणि ते U P S C centre तिथले जे सी ओ होते त्यांनी अचानक बंद केलं होतं. महाराष्ट्रातून महाराष्ट्र मुस्लिम
आता तिथले विद्यार्थी कुठे स्थलांतरित झालेत?
ते प्रॉब्लेम असं झालं की मागच्या वर्षी सहा विद्यार्थी सिलेक्ट झाले त्या इन्स्टिट्यूटमधून. आज सहा विद्यार्थी
फक्त सहा.
यू पी एस
म्हणजे यू पी एस सीसाठी सिलेक्शन झाले.
हा, अच्छा, युपीएससी साठी.
हे फक्त नाही, हा महाराष्ट्रामध्ये तेवढं एवढं एकच सेंटर आहे ना government चा, ते म्हणजे खूप मोठी बाब आहे.
हा हा, नाही नाही, इथून किती विद्यार्थी हज हाऊस मध्ये घेतले जात होते?
शंभर शंभर ते दोनशे विद्यार्थी ते ट्रेनिंग देत होते.
त्यापैकी सहा हे युपीएससीच्या परीक्षा.
सहा विद्यार्थी शंभरपैकी सहा झाले. आता मागील चार महि चार महिन्यापूर्वी तो सेंटर बंद करून टाकले.
म्हणजे ते जे स्ट्रक्चर होतं सेंटरच्या
आता ते बाकी ते शंभर विद्यार्थी आता दुसऱ्या खाजगी, अच्छा,
प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमध्ये झालेले, ते परेशान झालेले आहे. काय करणार, एक तर त्यांच्याकडे साधन नाही, त्यांना शिकायचे, त्यांना सिस्टममध्ये जाऊन समाजाची आणि देशाची जे परिस्थिती बदलायची आहे. सहा विद्यार्थी सिलेक्ट झालेले, मागच्या वर्षी सहा विद्यार्थी यू पी एस सीमधून सिलेक्ट झाले ज्या सेंटरमधून, तो सेंटर बंद करण्यात येतो. हे खूप मोठी बाब आहे, यावरती कोणी चर्चा करत नाही, ह्यावरती लक्ष दिले पाहिजे.
तर तुम्ही म्हटलात की प्रशासनामध्ये जाऊन ते भूमिका मांडतील. आता इथे स्थानिक पातळीवरती नागरी सुविधांचा मुद्दा देखील तुम्ही मांडला, त्याच्यामध्ये रस्त्यांचे प्रश्न असतील, गटारींचे प्रश्न असतील किंवा सार्वजनिक नळाचा प्रश्न असेल, तो कसा आहे?
खूप मुद्दा आहे. बऱ्याचपैकी शहरामध्ये पण थोडेफार रस्ते झालेले, परंतु कसं माहीत का, जे आम्ही तेच म्हणतो ना, जे योजना government करून अल्पसंख्याक बहुल नागरी क्षेत्र, अल्पसंख्याक ग्रामीण क्षेत्र, ह्या योजनेवरती अंमलबजावणी होत नाही. मुस्लिम रस्त्यामध्ये आता इथून आपण जर पुढे गेलं तर रस्त्यामध्ये बा पावसात तुम्ही चालू शकत नाही पायी, गाडीवरती तुम्ही जाऊ शकत नाही, गाडी घसरत, एवढे चिखल असतं त्यामध्ये, गुडघ्या इतके चिखल असतात. मुस्लिम रस्त्यामध्ये ना आरोग्य आहे, ना मूलभूत गरजा आहे, ना रस्ते आहे, ना पाली ना पाण्याची सुविधा आहे. हे म्हणजे जे मूलभूत सुविधा आहे असतात ते सुद्धा सुविधा पण त्यांना पुरवण्यात आलेली नाही.
आता समीर, तुम्हाला मला एक असा प्रश्न आहे की यांनी आत्ता बोलताना असा मुद्दा मांडला की आम्हाला संरक्षण मिळत नाही. संरक्षण म्हणजे नेमकं कोणत्या पद्धतीचं संरक्षण तुम्हाला पाहिजे? का असुरक्षित वाटतंय? कारण काय आहेत त्याची नेमकी?
नाही, त्यात असं काही असं असुरक्षित वाटण्याचं काहीच कारण नाही. आपण एका संविधानिक देशामध्ये राहतो, त्यामुळे आपल्याला असुरक्षित वाटण्याचे काही कारण नाही.
हो,
परंतु आम्ही जो हा अजेंडा चाल सुरू केला होता तो अजेंडा ह्या लोकल मुद्द्यावर होता. लोकल लोकल मुद्दे म्हणजे अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृह एक खूप दिवसापासून आपला, पण आमच्या इथे खूप दिवसापासून त्याचं काम प्रलंबित आहे.
लोकल मुद्दे म्हणजे नेमके कोणते तुमचे मुद्दे आहेत? आता वसतिगृह बऱ्याच ठिकाणी सुरू झाले, इथे नाही आहेत, आणि ते झालं पूर्ण नाही झालं.
आणि तालुका तालुका स्तरावर प्रत्येक तालुका स्तरावर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह सुरू करण्यात यावं अशी बी आमची मागणी आहे.
हा,
सारथी बार्टीच्या धर्तीवर मार्टीची स्थापना करून मुस्लिम मार्टी म्हणजे मौलाना आझाद हा प्रशिक्षण संस्था, त्या धर्ती आमचा तो एक मुद्दा आहे.
मार्टी म्हणजे नेमकं काय? प्रशिक्षण संस्था
आणि स्थानिक मुद्दे भरपूर आहेत त्याच्यामध्ये. अल्पसंख्याकांच्या बजेटमध्ये वाढ करण्यात यावी, लोकप्रतिनिधींनी अल्पसंख्याक केंद्राच्या बजेटमध्ये वाढ करण्यात यावी.
कुठल्या बजेटमध्ये, म्हणजे केंद्राच्या बजेटमध्ये?
आणि स्थानिकचे बरेच मुद्दे आहेत. जर बीड रेल्वेचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, बीडच्या विकासाचा प्रश्न असेल, असे भरपूर मुद्दे आहेत आमच्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे नुसत्या समाजाच्या मुद्द्यांवर तुम्ही नाही करत आहे, बीड शहराच्या विकासाचाही मुद्दा त्याच्यात आहे, बीड जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दाही तुम्ही त्याच्यामध्ये घेतलाय.
नुसत्या समाजाच्या मुद्द्यावर नाही, बीड शहराच्या आणि बीड जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्या, हा सगळे मुद्दे आहेत.
म्हणजे हा अजेंडा सर्वसमावेशक बनवलाय, नुसता समाजापुरता मर्यादित केलेला नाहीये.
सर्वसमावेशक अजेंडा आमचा, नुसतं समाजापुरता नाही, अल्पसंख्याक आणि
आणखीन कोणत्या मागण्या तुम्ही बनवल्यात अ, मा-, मांडल्या आहेत की ज्या बीड जिल्ह्याशी निगडीत आहेत, नुसतं मुस्लिम समाजाचा त्याच्याशी संबंध नाही आहे.
त्यात म्हणजे मुस्लिम समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजासंबंधी आमचे जास्त फोकस आहे. अल्पसंख्याक म्हणजे सहा जमाती येतात.
नाही नाही, मी सर्वसमावेशक असा त्यांनी शब्द वापरला, तर आणखीन दुसऱ्या कोणत्या मागण्या आहेत बीड जिल्ह्याविषयीच्या?
नाही, रोजगार संबंधी सर्वात जास्त महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे इथे.
हा,
आता रोज शिक्षण शिकलेल्या पोरांना जे आहे तर बीड सोडून इतर शहरामध्ये जाऊन रोजगार शोधावा लागतो.
रेल्वेचा प्रश्न देखील आहे बीडचा,
रेल्वेचा प्रश्न गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आहे. एम I D C बीडमध्ये मोठी एम I D C नाही, मोठे उद्योगधंदे नाही. त्याचसोबत जे आहे तर इथे मजदूर बांधकाम मजूर तबका जास्त आहे, तरी पण त्यांचे हां पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न,
आता उन्हाळ्यामध्ये जे आहे तर पाण्याचे एवढे प्रॉब्लेम येतो की लोकांना पैसे देऊन पाणी घ्यावा लागतो. आणि त्यासोबत जे इथे स्थानिक एक एक करेक्शन करतो, जे स्थानिक आमचे जे अल्पसंख्याक समाज म्हणजे मुस्लिम, त्यापैकी त्यात मुस्लिम समाज जास्त आहे. मुस्लिम समाजाचे जे मुद्दे होते, आम्ही जे मांडलेले मुद्दे आहे, त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा होता की उर्दू भाषेच्या प्रगतीसाठी गेल्या वर्षी शासनाकडून उर्दू बहुल शहरामध्ये हा मग बनवतो इथे बीड शहरात मंजूर झालेला आहे, परंतु आम्ही दीड वर्षापासून शासन आणि प्रशासनाशी डायलॉग करतो, ते एकदम म्हणजे दुर्लक्ष करत आहे.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी उर्दू घर बनवतात, इथे इथे तसा काही प्रयत्न केला गेलाय?
त्यांना जाणून बुजून ते दुर्लक्ष करायचे आहे, कारण की उर्दू भाषा आम्हाला ही जपायची आहे, उर्दू आमची ही अस्मिता आहे. ज्या समाजाला भाषा नसते त्या समाजाला तुम्ही काय म्हणणार? आमची भाषा तुम्ही हिसकावून आमच्या घेण्यासाठी प्रयत्न हा शासन आणि प्रशासन करत आहे.
म्हणजे तुम्ही एकीकडे सर्वसमावेशक भूमिका देखील घेताय आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाजाचे देखील प्रश्न मांडतायत. म्हणजे ही एक अतिशय महत्त्वाची भूमिका या युवकांनी घेतलेली आहे. एकाच बाजूला फक्त मुस्लिमांचेच प्रश्न समोर आणून फक्त मुस्लिमांच्याच मुद्द्यावर त्यांना या निवडणुकीमध्ये ध्रुवीकरण करून चर्चा घडवून आणायची नाही आहे, तर बीड शहराच्या विकासाचे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल किंवा रोजगाराचा प्रश्न असेल, अशी सर्वसमावेशक भूमिका घेऊन हे नवयुवक पुढे आलेत आणि त्यांनी हा अजेंडा मांडलाय आणि या अजेंड्यावरती चर्चा व्हावी या निवडणुकीमध्ये असं त्यांचं मत आहे. धन्यवाद.